भीतीदायक असे किस्से वाघाच्या बाबतीत नाही सांगता येणार, पण सिंहाच्या बाबतीत मी तुम्हाला भीतीदायक किस्से सांगते. आफ्रिकेच्या जंगलामध्ये बोट्सवाना म्हणून आम्ही मोबाईल कॅम्पिंग करत होतो.
हां.
तर त्याच्यामध्ये सफारीचे सगळे जे काय टेंट वगैरे असतात ते आपल्या जिप्सीमध्ये घ्यायचे आणि फिरायचं.
हं.
जिथे टेंटला योग्य जागा मिळेल तिथे टेंट टाकायचे आणि तिथे खाणं वगैरे बनवून घेऊन तिथे तिथलं जंगल आजूबाजूचं पाहायचं, फोटोज काढायचे आणि परत दुसरीकडे जायचं.
हं.
अशा पद्धतीचं ते मोबाईल कॅम्पिंग होतं. तर ते करत असताना ज्या दिवशी पहिल्या दिवशी आम्ही गेलो तर टेंट टाकले गेले आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की चल मी तुला तुझा टेंट दाखवतो, असं मला त्यांनी सांगितलं. आणि मग मी त्याला आतमध्ये गेले, बघितलं तर अतिशय पातळ पडद्याचा, म्हणजे पातळ कापडाचा एक पडदा टाईप होता.
हं.
आणि तो म्हणाला चल मी तुला आता तुझं बाथरूम दाखवतो. मग त्यांनी ते उघडलं आणि वरती बघितलं तर तिथे वरती एक बादली लटकवलेली होती आणि तिला अशी छिद्र पाडली होती.
हां.
आणि त्यांनी सांगितलं की हा कॉक चालू करायचा, हा तुझा शॉवर.
ओके.
आणि टॉयलेट म्हणजे तर नव्हतंच ऑलमोस्ट.
हं. <laughs>
तर अशा प्रकारे त्यांनी मला सगळं इंट्रोड्यूस करून दिलं आणि मला त्यांनी सांगितलं की तुला एकच बादली पाणी मिळेल रोज.
बापरे!
म्हटलं ठीक आहे. तर अशा प्रकारे आम्ही तिथे राहिलो आणि पण खूप अस्वस्थ वाटत होतं.
<laughs>
एकतर खूप म्हणजे घनदाट जंगलामध्ये आम्ही आलो होतो, माणसाचा कुठचाही मागमूस नव्हता.
हं, हं.
आम्ही टेंट टाकून 6 जण तिथे राहत होतो आणि रात्रीच्या वेळेस काय झालं, खूप अस्वस्थ वाटत होतं. मोबाईलची रेंज नाही, साधा आरसा पण नाही, इलेक्ट्रिसिटी नाही, काहीच नाही.
हं.
त्याच्यामुळे खूप एक अस्वस्थ फिलिंग आलं होतं. आणि रात्री जेव्हा आम्ही झोपायला गेलो तेव्हा झोप येईन अशी झाली.
हं.
असं वाटायला लागलं की कुठे आलोय आपण, कुठे पडलोय आपण. आणि साधारण 10, 10:30, 11 वाजले असतील आणि जी प्राईड आमच्या बाजूला आहे म्हणून आम्ही दिवसा खुश झालो होतो की ह्या प्राईडचे, सिंहाच्या प्राईडचे आपल्याला फोटो काढता येतील, तर ती प्राईड रात्री एकमेकांच्या आवाजात आवाज मिसळून ती डरकाळ्या फोडायला लागली.
हं. हं, हं.
प्रचंड मोठ्या मोठ्या आवाजात सिंह डरकाळ्या फोडायला लागले. आणि मग त्या टेंटमध्ये जो आम्हाला घाम सुटला की, आणि त्यांनी सांगितलं होतं की बाहेर खरखर होईल, तरस वगैरे येऊ शकतो, कधी कधी हत्ती पण येतात, पण तुम्ही बाहेर यायचं नाही, कारण तुम्ही बाहेर आलात तर ते तुमच्या रिस्कवरती.
हां. अच्छा. हं.
बाहेर त्यांनी जाळं लावून ठेवलेला असतो. त्यांनी सांगितलं बाहेर अजिबात यायचं नाही, काहीही येऊ देत बाहेर.
हां.
त्याच्यामुळे आतमध्ये असं जीव मुठीत धरून बसलो म्हटलं तरी चालेल. साधारण 11, 11:30 वाजता त्या डरकाळ्या हळूहळू हळू कमी होत गेल्या आणि मग कधीतरी रात्री झोप लागली.
बापरे!
सकाळी उठलो तेव्हा जंगल इतकं सुंदर होतं की माझ्या टेंटच्याच बाजूला थॉम्सन गॅझल नावाची अतिशय सुंदर हरणं चरत होती, हत्ती झाडाचा पाला खात होते. आणि ते दृश्य बघितल्यानंतर रात्रीची सगळी भीती विरून गेली म्हटली तरी हरकत नाही.